नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पाच हजार तीनशे सत्तर क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे आठशे क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटल. किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे अकरा हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे चारशे क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मंचर. आवक आहे सहा हजार दोनशे दहा क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.